कृष्णा नदीच्या जुन्या पुलावरून चार चाकी कोसळली पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चार चाकी कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडली या अपघातात सांगलीचे पतीपत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले पती प्रल्हाद भालचंद्र खेडेकर वैनशे पस्तीस व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वैनशे छत्तीस हे दोघे राहणार मारुती रोड गावभाग सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वयवर्षे एकवीस राहणार आकाशवाणी केंद्र जवळ अशी त्यांची नावे आहेत समरजित प्रसाद खेडेकर वयवर्षे सात वरद संतोष नार्वेकर वयवर्षे एकोणीस व साक्षी संतोष नार्वेकर वयवर्षे बेचाळीस सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले व मृतदेह बाहेर काढण्यात आले दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत तीन वेळा चार चाकी वाहने कोसळली आहेत कवठे वार्ता न्यूजसाठी साठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट